बीड जिल्ह्यातून एक अत्यंत धक्कादायक आणि अंगावर काटा आणणारी बातमी समोर आली आहे. धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरील गडीपुलाजवळ मध्यरात्रीच्या सुमारास भीषण अपघात झाला. सहा जणांचा जागीच मृत्यू झाला आहे. विशेष म्हणजे या अपघाताची सुरुवात एक किरकोळ धडकेतून झाली होती. एक एस यू व्ही गाडी डिव्हायडरवर आदळली होती. सुदैवाने त्यावेळी गाडीतील कुणालाही दुखापत झाली नव्हती. पण गाडी डिव्हायडरमधून बाहेर काढण्यासाठी सर्वजण गाडीतून उतरले आणि त्या क्षणी घडला दुर्दैवाचा महाभयानक क्षण. भरधाव वेगाने आलेल्या ट्रकने या सहा जणांना जोरदार धडक दिली. धडकेचा जोर इतका जबरदस्त होता की सहा जण दूरवर फेकले गेले. मृतदेह देखील वेगवेगळ्या दिशांना विखुरले गेले होते. घटनास्थळी हृदय पिळवटून टाकणारे दृश्य पाहायला मिळाले. या भीषण अपघातात बाळू आतकरे, मनोज करांडे, कृष्णा जाधव, दीपक सरोया, भागवत परळकर आणि सचिन ननवरे यांचा दुर्दैवी मृत्यू झाला, तर एक जण गंभीर जखमी असून त्याच्यावर सध्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अपघातानंतर संबंधित ट्रक चालकाने घटनास्थळावरून पलायन केल्याची माहिती आहे. अपघाताची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून पुढील तपास सुरू आहे. पहिल्या अपघातातून वाचलेले हे सहा जण काही क्षणातच दुसऱ्या अपघातात काळाच्या घशात गेले आणि या घटनेने संपूर्ण गेवराई शहर शोकमग्न केलं आहे.